मित्रांनो नमस्कार, Kokan Cho Amit त्याच्यामध्ये स्वागत आहे. माझ्या घरच्यांनी तक्रार असते की आपल्या घरी कोणताही कार्यक्रम असो तू शूट पण करत नाही किंवा ब्लॉग पण बनवत नाहीस. तर कोणताही कार्यक्रम असो आपण बाहेर जाऊन काही गोष्टी शूट करतो, कोकण महोत्सव असो किंवा म्हणा एखादी सहलला गेलो आपण शूट करतो, पण घरी कोणताही कार्यक्रम तू शूट करत नाही अशी तक्रार असते. तर आज ठरवलं की आजचा घरचा व्हिडिओ किंवा ब्लॉग काढायचा. तर आज माझ्या घरी आहे जन्माष्टमी. फुल पारंपरिक पद्धतीने, पूर्ण पारंपरिक पद्धतीने हा उत्सव केला जातो. गेले लगभग 20-22 वर्ष हा उत्सव माझ्या घरी चालू आहे. आपण कशा प्रकारे उत्सव माझ्या घरी होतो हे आपण दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आपण व्हिडिओ पूर्ण बघा अशी आशा बाळगतो. मग चला मग माझ्या घरचा जन्माष्टमी हा उत्सव बघायला. बोला भगवान कृष्ण महाराज की जय. आता काय करायचं आहे याप्रमाणे करतोय, असं पकडा.
घरातला पाणी भरतो, झाड पाणी भरतो, आईला मदत करतो, दहा मारतो.
ओके, एक बाजू बांधले. चला पुढे जाऊया. अशा प्रकारे ना मकर बांधला. आता पुढे बघूया कशा प्रकारे काय करायचं अजून. तर ओके, अजून पुढे अजून हे डेकोरेशन आता चालू होईल. मेन बेस बांधून झाला आता. आता पुढे चला आपण व्हिडिओ पूर्ण बघा. बघताय की आतापर्यंत 30% काम झालं, एवढं मकर झालं तयार. अजून लाईटिंग डेकोरेशन सगळं बाकी आहे, काम चालू आहे अजून जन्माष्टमीचं. माझ्याकडचं मांगल्याचं प्रतीक स्वस्तिक हे माझ्या मकरामध्ये लावलं मी आता. त्याच्या पुढे आता थोडं फक्त 50% काम बाकी आहे, लाईटिंग्स येणार थोडं आणि आपली जन्माष्टमी बाकी तयारी होईल. तर या ठिकाणी लावलं आता स्वस्तिक, बाकी लाईटिंगचं काम चालू करतो. थोडा वेळ लागतोय पण ठीक आहे, चाललं आहे. आता की फर्स्ट लाईटिंग लागली, आता थोडंसं डेकोरेशन चालू आहे अजून, लाईटिंग बाकी, आता बाकी सगळी डेकोरेशन करायचं आहे अजून. हां मित्रांनो, आपण बघता की फर्स्ट लाईटिंग झाले लावून आता. तर आता फुलांचं डेकोरेशन लावतो, म्हणजे थोडं 80% काम झालं जमा आहे आता, बाकी अजून पुढं काम चालू आहे. 2 तास झाले काम चालू आहे अजून, पण काय पूर्ण होईना तरी करतोय. चला आपण व्हिडिओ पूर्ण बघावा. तर मित्रांनो फायनली डेकोरेशन पूर्ण आलं. लगभग 2 ते 3 तास गेले पण डेकोरेशन झालं. आता बाकी उरली तयारी आई करेल, ते आपण थोड्या वेळात बघणार आहोत. तर आपण व्हिडिओ पूर्ण बघावा, खूप मेहनत लागते. तर छान झालं डेकोरेशन आता. चला पुढं आता आपण आई कशा प्रकारे देवाची सगळी पूजा करते मी आपल्याला दाखवायचा प्रयत्न करणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो या ठिकाणी पूजा लागला पाट मांडलाय आईने. चला आई पुढे चल. ओके, या प्रकारे अशा प्रकारे आमच्या घरी पारंपरिक पद्धतीने होतं. आपण बघता की श्रीकृष्णाची छोटीशी अशी फ्रेम किंवा मूर्ती आई आम्ही ठेवतो आणि ह्या ठिकाणी थोडी सजावट चालू आहे. तर हा छोटासा चौरंग श्रीकृष्णासाठी.
मित्रांनो, आपण बघताय की चांदीची सुंदर अशी श्रीकृष्णाची छोटी लहान असं रूप आम्ही आमच्या मखरामध्ये बसवतो. नंतर याचं पूजन होतं. अशा प्रकारे आपण बघू शकता. अजून तर मित्र आपण बघता की उद्या गोविंदा आहे आणि माझी गोविंदाची किट आली आत्ताच. तर क्रांती गोविंदा पथकमध्ये जातो मी. तर अशा प्रकारे किट आहे. मंगलमूर्ती.
मोरया. दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उठशेंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव. फिरवा जरा. हा हो. मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशवरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुंझुन नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय श्री मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरस तोंड वक्र तुंड नैना, दास रामाचा वाटपाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगल मूर्ती हो श्री मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्मळ वाहे जुजुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. कर्पूर भोळा भोळा नैने विशाळा, अर्धांगी पार्वती सुमनाच्या माळा, विधीचे उदन श्रीकंठ नेळा, ऐसा शंकर शोभे उमावे गळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू भावती ओ वाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन पण केले, त्यामादी औषित हळहळ सापडले, तेत्वा असुंपन प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू तुझ गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्धन सुंदर मंदाई, पंचानन मनमोहन मंथन सुचारी, षटकोटीचे वीच वाचे उच्चारी, रघु टिळक नाम दासा अंतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाळू आवर्ती ओ वाळू तुझ कपूर गौरा. जय देव जय देव. युगे 28 विठवरी उभा, वामांगे रखमाई दिसे शोभा, पुंडलिकाच्या भेटी परब्रह्म आले, करणी वाहे भीमा उदरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लोभा राईच्या वल्लोभा पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कसे उद्गंटी, कासे पीतांबर कसुल लाटी, देव सुर नित्यची भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुनाथ अनुछत्र पाळा, सुवर्णाची कमळे वनवाळा गळा, राई रखमाबाई राणी या सकळा, ओवाळी तो राजा विठवा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे.
ओवाळू आरत्या कुरवंड येती, चंद्रभागेमध्ये सोडून या देती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा वर्णावा किती. जय देव जय देव जय पांडुरंगा
हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे दुर्गा जय देव जय देव.
आषाढी कार्तिकी भक्त जनेती ओ साधू जनेती, चंद्रभागेमध्ये स्नान जे करती, दर्शन येळा मात्र तयो या मुक्ती. केशवाशी नामदेव माधवाशी नामदेव भावे ओवाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा, रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलगा. जय देव जय देव. ए ओ विठले माझे माऊली ये, ए ओ विठले माझे माऊली ये, निडलावरी तल निडलावरी तल ठेवणी वाटली पाहे, देवा वाटली पाहे. ए ओ विठले माझे माऊली ये, ए ओ विठले माझे माऊली ये. आलिया गेलिया हाती धाडी निरोप, आलिया गेलिया हाती धाडी निरोप, पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. ये ओ विठले माझे माऊली ये, ये ओ विठले माझे माऊली ये. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसो गरुडावर बैसो माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ए ओ विठले माझे माऊली ये, ए ओ विठले माझे माऊली ये. विठोबाचे राज आम्हा दसरा दीपवाळी, विठोबाचे राज आम्हा दसरा दीपवाळी, विष्णुदास नामा भानुदास नामा जीवे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. ये ओ विठले माझे माऊली ये, ये ओ विठले माझे माऊली ये. असो नसो भाव आम्हा तुझी आटाया, असो नसो भाव आम्हा तुझी आटाया, कृपा दृष्टी आहे दया दृष्टी आहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. ए ओ विठले माझे माऊली ये ओ विठ्ठले माझे माऊली. गालिंग टांगण वलिंग चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, तमे अलिंगन अलंग पूजन नये वाईन मने नम. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, तमेव विद्या तमेव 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 सर्व मम देव. कायेन वाचा पूजा करावा पूजा करावा परमेश्वर, करोनी यज्ञं समर्पयामि नारायणानि समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव श्रीधर माधवं गोपिका वल्लभ जानकी नारायण राम. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. सदा सर्वदा योग तुझा घडावा,
तुझे कारणी देव माझा पडावा, गुणवंता अनंता रघुनायका मागणे आता.
उपेक्षू नको ज्या ज्या ठिकाणी
माझे त्या त्या ठिकाणी
निजरूप तू, मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे सद्गुरु तुझे
पाय दोन्ही.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तुझे
नांदतो राज राजा सुपात्र,
तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा. बोला पुंडलिका वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, गोपाळकृष्ण महाराज की जय, गणपती बाप्पा
मोरया.
गोविंदा रे
गोविंदा गोपाळा गोपाळा.
हा ते.
तर मित्रांनो, ही आहे माझी फॅमिली, मांडवकर फॅमिली. माझे वडील, माझी आई, तसेच माझी मिसेस, माझी मोठी मुलगी आणि हा छोटा कुणाल. तर एवढी छोटी फॅमिली आमची. एक साध्या पद्धतीने आम्ही या ठिकाणी जन्मोत्सव केला. तर हा होता माझ्या घरचा जन्माष्टमी उत्सव, साधा आणि पारंपरिक पद्धतीने होता. तर लोक घरच्यांची खूप कंप्लेंट होती की करत नाही तू, काय शूट नाही. आज केला, वेगळा अनुभव भेटला आणि घरी काय असतो उत्सव आज कळालं. तर आपण व्हिडिओ नक्की बघा आणि जर आपला व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. खूप मेहनत लागते मित्रांनो. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद. बोला बोल बजरंग बली की जय, गणपती बाप्पा मोरया.